या ठिकाणी उपस्थित अल्पसंख्याकचे तालुका अध्यक्ष आमचे फिरोज शेख, आमचे युवकचे तालुका अध्यक्ष संदेश वखारेजी, आमचे किसान आघाडीचे अध्यक्ष प्रशांत गायकवाडजी, तसेच आमचे सेवादलचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय प्रकाश भांगरत सर, आमचे मेराजी पटेल जिल्ह्याचे सचिव, आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष श्रीकृष्ण भोईरजी व आमचे मुफस्सिल पटेलजी कार्याध्यक्ष भिवंडी अल्पसंख्याक विभागाचे, आमचे दुर्गेशजी नाईक आमचे तालुक्याचे सचिव, आमचे मनोजजी ठाकरे साहेब तालुक्याचे महासचिव, अशा पद्धतीने सर्व आमचे उपस्थित सर्व कार्यकर्ते, आमचे महेंद्रजी पाटीलजी, अशा पद्धतीने व आमचे भिवंडी शहराचे सचिव माननीय शाहिद अन्सारी साहेब व डॉक्टर शेलके साहेब, सर्व उपस्थित आमचे कार्यकर्ते व सर्व तालुक्याचे मेन मेन पदाधिकारी आज उपस्थित होते. सर्वानुमते आमचा आज ठराव झालेला आहे की आम्ही इंडिया आघाडीचं काम करणार. येणाऱ्या काळात या देशातून जे मोदी सरकारने केलेल्या चुकांचा आणि संविधानाच्या विरोधात असलेल्या कटकारस्थानाचा आम्हाला शह देण्यासाठी आम्ही इंडिया आघाडीमध्ये काम करणार. सर्व तालुका अध्यक्षांनी आज ठराव घेतलेला आहे, सर्व तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे, सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित होते, यांच्या मार्फत आज आम्ही ठराव केलेला आहे. आणि आमचे जे भांगरत सर आहेत यांनी सुद्धा आम्हाला त्यामध्ये समर्थन दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे सुद्धा आभार मानतो. येणाऱ्या काळात आम्ही इंडिया आघाडीच्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचं समर्थन करणार. गावागावात, खेड्यापाड्यात, वस्त्या वस्त्यात जिथे जिथे अन्याय केलेले आहे भाजपनी तिथे तिथे आम्ही जाणार आणि भाजपला या देशातून हद्दपार करण्यासाठी प्रथम आम्ही भिवंडी लोकसभेतून सुरुवात करणार, असे आम्ही तुम्हाला सर्व आमच्या भिवंडी तालुक्यातील व आमच्या या लोकसभेतील सर्व नागरिकांना आश्वासित करतो आणि आम्ही सर्वजण कामाला लागणार असे आम्ही तुम्हाला आग्रहाचे.
राहुल गांधी जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.